दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवडमध्ये गेल्या 4 ते 5 महिन्यापूर्वी मी तहसीलदार आहे अशी बतावणी करून सदरील पुरोहित अरुणजी दीक्षित यांच्याशी स्नेहसंबंध वाढवून दीक्षित यांना पुढे करून चांदवड सोमवार पेठ येथील कापड दुकान मालक सुनील कोकणे व भांड्यांची दुकान मालक दत्ता गांगुर्डे यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली होती. ती पण पुरोहित अरुण दीक्षित यांना सोबत घेऊन काही मैत्रिणीचा फायदा उचलत तोतया तहसीलदाराने सर्व पैसे उधार ठेवायला सांगितले होते व काही रुपये व्यापाऱ्यांकडून रोकड घेतले. एकूण 50 ते 60 हजार रुपयांची फसवणूक चांदवडच्या काही व्यापाऱ्यांची झाली होती. पुन्हा अशीच एक वेगळ्या प्रकारची घटना घडली आहे. चांदवड सोमवारपेठ येथील आचलिया किराणा दुकानाच्या संचालिका किरण आचलिया या किराणा दुकानात बसलेले असताना हिरो कंपनीची motorcycle super Splendor Pro MH 41 एवढीच नंबर प्लेट दिसत होती, पुढचे नंबर दिसत नव्हते. ही एक अज्ञात व्यक्ती दुपारच्या वेळेस किराणा दुकानात आला आणि सोबत असलेला दुसरा व्यक्ती दुकानाच्या काही अंतरावर उभा होता. दुकानाच्या मालकीण किरण आचलिया यांना असे विचारले की मला सोनार दुकान टाकायचे आहे आणि 1100 रुपये गणपतीला दान करायचे आहे, तर गणपती मंदिर मला माहीत नाही, असं करा, हे माझ्याजवळील 1100 रुपये घ्या आणि तुम्ही गणपतीला दान करा. या वक्तव्यावर किरण आचलिया अशा म्हणाल्या की बाजूलाच गणपती आहे, तुम्ही जाऊन दान करून टाका. नंतर अज्ञात भुरटा चोर असा म्हणाला, माझ्याजवळील 1100 रुपयाला तुम्ही तुमच्या सोन्याच्या बांगड्या लावा, असा अज्ञात चोर म्हणाल्यावर सदरील आचलिया किराणा दुकानाच्या मालकीण ज्येष्ठ महिला यांनी आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या 1100 रुपयाला स्पर्श करून लावल्या. नंतर किराणा दुकानाच्या मालकीण किरण आचलिया यांना भुरळ आल्यासारखे वाटल्यावर तेथूनच लगेचच अज्ञात चोराने 2.5 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या अंदाजे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पळ काढला. नंतर श्रीमती किरण आचलिया यांचा भुरळ टायमिंग संपल्यानंतर त्यांनी लगेचच आपल्या मुलांना भ्रमणध्वनीद्वारे झालेली घटना कळवली. त्यानंतर चांदवड police स्टेशन येथे अज्ञात चोराविरुद्ध तक्रार अर्ज आचलिया परिवाराने देऊन झालेली घटना कथन केली. यावेळी चांदवड police स्टेशनचे PI Kailas वाघ यांना झालेली घटना कथन करून सांगितली. आचलिया परिवाराने चोर पकडण्याची विनंती सदर police स्टेशनमध्ये केली आहे.
मी किरण रमणलाल आचलिया, सोमवार पेठ, चांदवड. एक अनोळखी व्यक्ती माझ्याकडे आला. त्याने मला आंघोळीचा साबण द्या म्हणे, म्हणून मी त्याला संतूर साबण दिली. त्याने मला 100 रुपये दिले, मी त्याला 64 रुपये परत दिले. ते झालं. नंतर म्हणे इथं मंदिर कुठं आहे का जवळपास? म्हटलं इथं गणपती मंदिर आहे म्हटलं, थोडं पुढं गेल्यावर. तर म्हणे मला पैसे दानपेटीत टाकायचे. तर मी त्याला काय म्हटलं, तिथं जा. तर म्हणे बंद आहे म्हणे दार. म्हटलं मग तिथं दोन दुकानी म्हटलं आजूबाजूला कोणाकडे बी देऊन टाका, ते टाकून देतील म्हटलं. तर ते म्हणे नाही म्हणे, तुम्ही माझ्या आईसारखे आहे म्हणे, मी तुमच्याकडे देतो, तुम्ही टाकून द्या म्हणे, टाकून द्या. मी त्याला नाही म्हटलं, पण त्याने ऐकलं नाही, म्हणे आईसारखे आहे असं तसं. मग त्याने 1100 रुपये काढले. एक 500ची नोट होती आणि 100 100च्या 6 नोटा होत्या. 500ची नोट त्याने एक बाजूला केली. म्हणे याला आहे ना सोन्याने किंवा चांदीने टच करा म्हणे. तर मी म्हटलं माझं चांदीची अंगठी मी करते म्हणे. नाही नाही म्हणे, याच्याने नका करू म्हणे, ते बांगड्याने करा म्हणे. तर मला सरळ स्वभावाने मला काय वाटलं खरंच देवाचं आहे बा, म्हणून मी त्या बांगडीने 500 रुपयाला टच केलं. तर ते म्हणे असं टच नका करू म्हणे, काढून करा म्हणे. तर मला तेव्हा काय भुरळ आली काय काय माहिती, तर मी त्या बांगड्या काढून त्याच्याकडे दिल्या. त्याने 500च्या नोटमध्ये त्या बांगड्या ठेवल्या आणि वरतून ती दुसरी परत नोट फोल्ड केली आणि रबर लावून मला म्हणे त्याच्याकडे फुलं होते झेंडूचे, त्या झेंडूच्या फुलामध्ये हे टाकून ठेवा म्हणे. म्हणजे त्यानेच टाकली टाकली की नाही टाकली हे मला नाही समजलं, पण म्हणे हे पॅक करा म्हणे. त्याने एकदम पॅक गाठण मारली, गाठण मारली आणि मला म्हणे पिशवीत ठेवून द्या म्हणे. मी ठेवली, पण लगेच माझ्या काहीतरी लक्षात आलं, म्हटलं आपण बघू म्हटलं उघडून खरंच आहे का याच्यात. बघितलं तर पिशवी फाडली, गाठण सुटत नव्हती म्हणून मी पिशवी फाडली तर त्याच्यामध्ये फक्त 600 रुपये, 500ची नोट बी नाही, बांगड्या बी नाही. नंतर मग मी गल्लीत बघायला गेली तर तिथं मला काही दिसले नाही. मग मी लगेच दोन्ही मुलांना फोन लावले, त्यांना इकडं बोलवलं. इतकं झालेलं.
आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.